आला आला आला, Big size. दोन टापा, दोन आहेत, दोन जागा. आला आला आला, येऊ बघ. हे काय पुढे काय बघा. मेन म्हणजे काय आहे तर सगळं कोते जिवंत आहेत, चमकते लगेच बघा. आणि तांब आहे एक जबरदस्त बबल्ली आहे आणि ती तांब किती मोठी आहे. आला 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 बोलतोय, आला पाटील. मोठी तांब आली आपल्याला, तांब. Kotya आला बघ, Kotya Kotya. हे बघताय आपल्या बोटीचा मावरा. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं समुद्रामध्ये, डायरेक्ट समुद्रामध्ये स्वागत करतोय. भरपूर मंडळी असणार आहेत सोबत, बघताय एकदम डीप मध्ये आपण आलो आहोत. आणि यांच्याकडे जालं मोठे मोहरचे झालं. आपण पोचलो आपल्या लोकेशनला, म्हणजे जिकडे जाल आहेत आपले तिकडे आपण पोचलो. बघताय मस्त सकाळचा वातावरण, तुम्हाला मुंबईचा नजारा दिसत असेल. आणि जालं काढायला केली, आता आपण करतोय जालं काढायला सुरुवात करतोय. भरपूर भरपूरच सोड्या आहेत तिकडं बघताय. आज डायरेक्ट मोठी शिकार, मोठ्या मोहराचा आपण जे काल बघितलं त्याच्यामध्ये आपला मस्त गोमेर आणि चिंबोरा लागला होता. आज डायरेक्ट आपण डीप मध्ये आलो, म्हणजे कुलाबा. तर कुलाब्याचे सगळे मित्र आहेत, कुलाब्याचे फ्रेंड्स आपले, त्यांनी सगळ्याकडे रोज त्यांचा जालांचा धंदा आहे. आणि भांग आहे बोलल्यानंतर जाला टाकायला जाला टाकले असतात ते. बघताय आपली जालं काढायला सुरुवात केली. बघू जालामध्ये आपला काय मावरा लागणार आहे. मजा घ्या आजच्या व्हिडिओची, डीप एकदम डीप मधल्या समुद्राच्या व्हिडिओची मजा घ्या. तिघजण माल इकडं काढायला जाला खेचायला लागले तिघजण. आणि पहिला आपला बघताय Kotya आलाय, Kotya. अजून एक, चला अजून एक बोलत, अजून एक Kotya. लगातार दोन कोते आले ना आपल्याला डीप मध्ये बोलल्यानंतर तो मावरा येणारच. दोन कोते आपला लगातार दोन कोते आलं, मोठं मोठी Big size एकदम. म्हणजे धंदाच फासाचा आहे हो, फासा बोलतो ह्याला. आणि या धंद्याला, या फासाला तुम्हाला सगळा मोठा मावराच लागेल. म्हणजे धुमा बोला किंवा Kotya, चितारा, काय पण लागू शकतो, बोल काही लागू शकतं इथं. आला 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 बोलत. Big size, big size, big size Kotya. कोत्यांचा धंदा, Kotya बघा Big size एकदम कडक, जिवंत आहे,
हा, आत्तावाला मावरा आहे.
जिवंत जिवंत.
इलिचा मावरा, इलिचा साईड इलिचा.
उठाव उठाव.
हो साईराम लक्षात आहे.
तीन कोते आलं बघताय आपल्याला, लगातार तीन कोते आलं. एका साईडला धंदा चाललाय आणि अशा लाटा येतात ना, खतरनाक येतात. म्हणजे बाहेर आहे ना आपण, बाहेर असल्यावर तो काम होतच आपला. काहीतरी टाप आलं बघा, कोत्या कोत्या वाटतं बघा. लाटा येतात ना कशा, डायरेक्ट घोडे हलतय. बघ कोत्या आलाय बघा, कोत्या, चौथा कोत्या नंबर चार, कोत्या नंबर चार.
काढा तोंड काढा चला मासा
जाला घेतायत पण होडी किती डुलते बघताय. म्हणजे असं मध्ये मध्ये अशा मोठ्या मोठ्या लाटा येतात. आता समुद्र आहे ना बोलताय बघताय, समुद्रामध्ये लाटा बघताय काय घोडीवर अशा. हे बघा लाट बघा कशी येते बघा,
ए डोम्या, थोडा चपलाई कर बाबा.
काहीतरी चमकतय आलाय बोलतो बाबा. दोन टापा, दोन आहेत, दोन जागच. हे बघा दोन कोते आहेत, Big size big size कोते आहेत दोन्ही. बघा दोन कोते आलं बघा, दोन लगातार एकत्रच. जोडपा आला वाटत, जोडपा. अजून एक आला बोलतो तो, तो एक आला अजून. कोते कोते Big size कोते आहेत सगळं. हे बघा धुमाकूल धुमाकूल उठलाय कोत्यांचा.
एक लांबडा फुटतो चल
आला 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 आला, येऊ बघ कोते कोते नुसतं. आणि लाट बघताय समोर डायरेक्ट आडवी. ही बघा इकडे बघा, फुटतंय बघा लाट, फुटतंय बघा,
घाबरू नको, काय रिलीज होत आला खाली, मी बरोबर करतो. फटाफट खाली इथनं घेऊन
निघून जाऊ आपण.
बघा लाट फुटतायत बघा, लाटा फुटतायत. ओ
ए फटाफट घे चल.
निघलाय पुरुषी तो. कडक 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 कोते घ्याबच कोते नुसताच कोत्यांची मासेमारी बघताय.
झाली बघ
काठी आहे ती. आलं दोन आलं ना बघा, दोन आलं ना बघा. एक आहे पुढे, एक आहे बघा. Kotya Kotya तो एक. अरे भेटला भेटला बाय, बाईने हाताशी करला, पडले गेलेला जवळ जवळ.
हे व्हिडिओ आणायची येतात
शे शे शे
मस्त व्हिडिओ.
आला बघ, आला बघ, आला बघ.
नाही पुढे नाही
लगातार दोन आहेत बघा, समोर एक पुढं दिसतंय. हे बघ साईज बघा कोत्यांची कसली आहे.
डोम्या थोडी चपले डोम्या
कडक कडक कडक.
पार करायचे, खाली पार करायचे तार.
हे बघ योयक लगातार. अजून एक काय वाटत तो बघ. बघा कसं कोते लागलं जबरदस्त एकदम. इथं वा, इथं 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 आहे.
आला घे, आला घे.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. आणि निघलाय बघ, तोंड निघलाय बघ.
लगेच
साईज बघा, साईज बघा कोत्याची कसली आहे.
सोडू घ्या.
सोड सोड लगेच फेक पाण्यात.
कडक कडक कडक. आणि इकडे Kotya कोत्यांचा पाऊस.
चल एक मोठा चल
दाखव मोठा, दाखव मोठा, दाखव. आताच लागलाय मावरा बघा सगळा. आताच पदरावच मावरा बघा, डायरेक्ट पदरावच आला बघा.
पदर मासा
पदर मासा
काय कव्वाल
बघताय. चपलाय चपलाय करा पटापट पटापट. चला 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 चला. हे बघताय आपलं कोते कसलं आलं कोते बघताय.
उठायला
हे बघ असं काम चालू आहे आता डायरेक्ट बघताय.
हो ऍक्च्युली मावरा जीवच नाही म्हणून तो भेटला माझ्या हातात. अरे बरा झाला भेटला जगला तरी.
उपडलेला डायरेक्ट जिवंतच होता, त्याने हाताशीच काढला, शेपटी भेटली आता ओढला डायरेक्ट. बघा कसा माल लागलाय आपल्याला. मेन म्हणजे काय आहे तर सगळं कोते जिवंत आहेत. बघा टप टपामध्ये टाकायचं काम चालू आहे. कडक लागले पण आपल्याला एकदम जबरदस्त. हे बघा टप भर कोते पहिल्याच पालव्यान आले, पहिलेच पलव्यान टप भरून आले कोते बघा. टप वरून तुम्हाला नक्कीच आहे समजा असेल टपाचे एवढं मोठं कोते आहेत म्हणजे कोते बघ असलात कडक एकदम. मग ते आपला हा एक चाल काढून झालाय. आता जाऊ आपण दुसऱ्या पलव्याकडं. ते लगेच आपण आता आता टाकतोय ते उद्या काढणार आहेत. मस्त काल टाकलेले आपण टाकले आणि आता परत आपला मावरा काढला आणि लगेच टाकायला गेले बघते सुरुवात.
असा धंदा असतो तो. असल्या लाटामध्ये धंदा करणं ती जास्त गोष्ट महत्वाची असतं. त्यांना काय लोकांना फक्त कोळ्यांचा पैसा दिसतोय, पण ही जी इथं समुद्रामध्ये येऊन जी हालत होते ना, ती जे येतात तिथं ना त्यांनाच त्यांनाच माहिती आहे. सुक्यावर राहून या गोष्टी समजणार नाही लोकांना. म्हणून आमचा एक छोटासा प्रयत्न असतं की आमचे लोक काय मेहनत करतात ना समुद्रामध्ये, खाडीमध्ये, ते आम्ही का दाखवतो याच्यासाठी. आपला जो आता पलवा पहिला आपण पलवा काढला, पहिला काढताना बघितला याच्यामध्ये भारी कोते आलं, टपभर जवळजवळ कोते आलं. तो पलवा लगेच आपण फेकला आणि आता जाऊ दुसरे भाषाकडे, दुसरे पलव्याकडे. होड्या बघताय आजूबाजूला भरपूर होड्या आहेत, म्हणजे भरपूरच होड्या आहेत. बघताय आपला दुसरा पलवा आलाय. आता दुसरा पलवा घ्यायला आपण सुरुवात करतोय. पहिल्या पलवाचा मावरा तर बघितला तुम्ही, नुसतं कोते. आणि आता दुसरा पलवा, पहिला पलवा काढा सुरुवात केली आणि लगातार दोन दिसतायत बघा. हा एक दिसते Kotya समोर, ती पिशवी आहे, Kotya नाही तो.
अंग पे जाके उसको बताएंगे खड़े खाली मारता.
हे बघा ही साईज बघा कोत्याची, कडक आहे एकदम, जबरदस्त साईज आहे. इथं काहीतरी वेगळा आहे, बबल्ली पाहिजे तो. तुम्ही काय बोलता याला? चावरी. तो बघ, तो एक बबल्ली पाय मोठा चावरी बोलतात ते, जो वेगळा आला. ये हा जाल काढायला सुरुवात केल्या केलेला दोन टापा वेगळी आली. एक कोते आला, तो कोते काढताय अजून. गणपतीनंतर हाच एक काही दिवस सीझन असतं जेव्हा मच्छीमारांना चांगला धंदा होतो, म्हणजे चांगली मासे भेटते तर मासे जवळ असतं. पण ऑलरेडी तीन चार महिने धंदा बंद असतं पावसाळ्यात, त्याच्यामुळे मावरा जवळ असतो, तेव्हा धंदा होतो थोडाफार, धंदा मावरा चांगला भेटतो. काहीतरी चमकलाय काहीतरी. Kotya बघा, Kotya दिसतंय लांबशी, सोना आहे तो समुद्रांचा, तो चमकते लगेच बघा. आणि तांब आहे एक जबरदस्त मोठी तांब आहे बघा. Kotya तांब असा सगळा जालांचा मावर असा तांब बघताय, तांब पण जाम मोठे आहे.
बघताय मस्त तांब आली एक आणि Kotya आला एका जवळ जवळच. लगेच पुढं पण दिसते काहीतरी,
ओ गजानन.
काय मासकूड आला काय?
त्याच्या पुढं मोठा डाब आहे काहीतरी. तांब वाटतंय, तांब मोठी तांब आहे वाटतं.
थांब आहे.
हा त्याच्या पुढं तांब आहे, एक बबल्ली आहे आणि ती तांब किती मोठी आहे.
पुढे बघ,
लगेच त्याच्या पुढं बघताय Kotya, ही तांब बघा, तांब ही जबरदस्त मोठी आहे, बिगेस्ट साईज तांब आहे.
ती बिबटी आली, बिबटी.
हे बघा बिगेस्ट साईज तांब आहे, Big size. दाखवते सगळा मावरा तुम्हाला नंतर. कोते काले बघा, लगातार मावरा आला, लगातार. पहिल्यांदा म्हणजे असं म्हणजे आपण एवढा जालामध्ये मावरा आला तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा, एवढा वेगळा मावरा आणि एवढा मोठा मोठा मावरा.
हॅलो.
नॉर्मली एक दोन टाप आपली असली तरी आपण खुश होतो. आज बघा भरपूर मोठा मावरा आहे.
इकडे जिल्ह्यात आम्ही मासा गेला
आटा बघताय कशा आहेत आणि खतरनाक, आणि आपली होडी पण कशी घालते बघ खतरनाक.
ओ गजानन, ओ आई माऊली, ओ गजानन, तोंड कर
हे वेगा बघ, वेगा.
आता येईल बघ,
तोंड.
आलाय आलाय. Kotya बघा कसं नाही, जोरपाच आहे वाटतं, जोरपा बारका ढोमा सोबत. यो जे ढोमा काहीतरी आलाय. बाबा बाबा कावर आली बघा, डोमा डोमा. अरे आवाज दे रे.
ओ गजानन, ओ गजानन, ओ दाखव आनंद.
फसलाय बघा, जाल फसलाय आपला. खडक आहे ना पूर्ण, त्याच्यामुळे खडकाला जाल फसतं. बघा इथं जाला थोडीशी फसली ना, अडकली ना जाला. खडक आला ना खडक मध्ये किती जाला फसतान. आला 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 बोलतोय, आला काहीतरी आलाय.
पाटील आला, पाटील.
पाटील आई राम.
पाटी गोमेर आहे बघा, मस्त गोमेर. काय बोलता तुम्ही? तुम्ही पाटील बोलता का? <laughs> ते जाल अशी फसली ना की अशी असं हाल होत ना. फाटण झालं ती वेगळी गोष्ट, पण असं आमच्या धंदावाल्यांचा हाल होता ना, खेचायला लागतात ना शेवटी ते. साईडला आता आपला जाल हा संपत आलाय, आपला बोया पण आला या जाल्याचा. आणि या जालात मावरा बघताय, या जालात तांबी कोते ढोमाळ आहे मोठा बबल. तर बघताय दुसरा पलवा आपला काढून दिला, दुसरा पलवा. आणि दुसरे पलवून पण भारी मावरा आलाय. तुम्ही बघताय समोर आता काढाचं काम चालू केलंय आपण लगेच. तांब बघताय Big size तांब आहे, त्याच्यापेक्षा मोठी एक तांब आली आपल्याला अजून. आणि हा गोमेर आलाय.
अरे किधर ओ पाटील.
हे बघ गोमेर बघ, मस्त साईजचा गोमेर आलाय. पाटील बोलतो त्याला, पाटील भाव आहे का पाटीला?
पाटील. हा जाम भाव आहे.
<laughs> तर बघा मोठी तांब आली आपल्याला.
काय आता वाढला.
तांब जबरदस्त साईज आहे तांबची आणि एकदम फ्रेश आहे तांब,
अटक नाही बाई, त्यांना अटक नाही.
चांगली ताम होती ती.
जिवंत आहे, जिवंत
भेटणार तुम्ही मासा पाहिजे.
जिवंत
जिवंत आहे ना. जालं काढून झाली का लगेच मावरा काढताना. आणि कावर आलेली आपला मस्त मोठी,
अरे असा मासा
पण जिवंतच आहे बघा, बबलली पण जिवंतच आहे. हे बघ कडक तांब भेटली आपल्याला, मोठी Big size आहे,
Big size
Big size तांब, मावरा Big size आणि तांब जिवंतच आहे बघताय. पायावर चाव माझे म्हणजे झाला.
पण जिवंत आहे बघा.
हे बघ बबल लिप पण जिवंतच आहे. समोरची बोट
हा
लगेच म्हणजे आपण आता जाला खेचली आणि लगेच आपण जाला आता परत लगेच टाकायला सुरुवात केली. पण एक विशेष आहे की मावरा जास्त म्हणजे जिवंत मावरा आहे, म्हणजे सकाळच्या पाण्याला लागला जास्त मावरा आहे. हा जो आपला मावरा आहे ना, म्हणजे हा सगळा वेगवेगळा मावरा आहे. आता जालच मावऱ्याचे आहेत, त्याच्यामुळे मावरा सगळा वेगवेगळा आहे. तांब आहे बघला, कोती आहे, घुमा आला त्याच्यामध्ये, बबल म्हणजे ते यांच्याकडे वेगळा बोलतात का ते, असा वेगळा मावरा. आणि प्रत्येक मावऱ्याचा भाव पण वेगळा असतो. जसा गोमेरचा भाव सध्या तुम्हाला सगळं माहिती आहे, कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलंय भरपूर भाव आहे. कोत्याचा कसं थोडासा कमी भाव आहे, तांबीचा भाव वेगळा आहे, म्हणजे तांबीचा चारशे पाचशे रुपये काही किलो भाव आहे. चला आपला पुढचा जाल आलाय. दोन पलवं काढलं, दोन पलवमध्ये आपला जबरदस्त काम झालं. आता पुढचा म्हणजे तिसरा पलवा काढायला सुरुवात करतोय. आणि हा पण मावऱ्याचाच आहे, मावऱ्याचा या व्हिडिओमध्ये आपण मावऱ्याचा दाखवणार आहे. दुसरी व्हिडिओ दाखवेल ते दुसरे पलवे आहेत, म्हणजे तो दुसरा धंदा असणार आहे, तर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्येच समजणार आहे काय असणार आहे. यांचा काय यांचा कसं आहे, जसा सीझन त्या परत धंदा. आता हे संपल्यानंतर त्यातील पापलेट आणा, त्याच्यानंतर मग जालाना खांदना, यांचा धंदा चालूच. आला बघ कोत्याला Kotya, बघ हा फासा मोठा आहे, जरा Big size फासा आहे, त्याच्यामुळे बिग साईजच मावला येणार. ज्या साईजचा जाला त्या साईजचाच मावरा. पण काम आहे ते पद्धतशीर बोये हे आहेत ना ब्लॉक, ते जुनायला लागतात, कारण ते व्यवस्थित जुनले असेल तर आपला फेकताना सोपं जातं.
काहीतरी चमकतंय मध्ये. Kotya आहे Kotya.
ठीक आहे.
हा फासाच लय मोठा आहे, जाम मोठा फासा आहे ह्यो. कोत्याला आहे Kotya. कोते कोत्यांचा विचार केला तर सध्या आपल्या साईडला म्हणजे जे एन पी टी परिसरामध्ये ना कोते बघायला नाही भेटत.
तुझ्याकडचं आहे का?
पहिला जाम भेटायचे, म्हणजे वाण मारायचे जालांचे वगैरे जाल, तेव्हा जाम भेटत. आता बघायला पण नाही भेटत. चाल झाला आता Kotya आला बघ, Kotya Kotya कोतेच आहे सध्या. कोत्यांचा सीझन आहे. पोरं सांगताना बोलतो चार पाच वर्षानंतर आम्हाला कोते दिसलं. हे बघा, हे बोयासाठी, या जालाच्या बोयांसाठी याच्यात बांबू लावलाय, बांबू लावलाय त्याच्यात आतमध्ये भरतो, म्हणजे जेणेकरून अडकायला नको.
काय चल देव लक्ष ठेव कुठं.
टब भरलाय टब, तुम्हाला दाखवतोय दाखवतोय एकदा किती मावरा भेटलाय तो. चारची चारी जाला काढून झाली. आता मावरा बघा, येताना तर बघितला असेल, आता सगळा मावरा एकत्र दाखवतो. खो आपला बसलाय आवारी व आलं घेतली आपण सगळी आणि बघतोय व्यवस्थित कशी रचलीन, कारण ती व्यवस्थित रचली तर लागली वाट. चला
ओम साईराम महादेव.
आता या हा आता हे टाकतो ना आपण झालं आणि ती डायरेक्ट आता काढणार उद्या.
बोलू गजानन छत्तीस वेळा आहे. कितना कितना लगेला है? तो मासा दे मोठा. दो मासा.
आता आपल्याला जी मच्छी लागली ना ती मच्छी मी तुम्हाला दाखवते किती लागली ते, किती पीस लागले ते बघा, बघून आनंद घ्या, कारण एवढा मावरा तुम्हाला कोण दाखवेल मला माहिती आहे. बोट बघा कशी हलते. हे बघताय आपल्या बोटीचा मावरा आणि बोटीचा मालक धंदावाला आपला, आणि कसला मावरा लागलाय बघताय, एकदम जबरदस्त कडक कडक माल लागला एकदम.
भेटू दे असा देवा भेटू.
यो बघा मावरा.
असा बस ना. हे बालू तू काय ना फोटो असा बस.
सगळ्यांना Kotya आहेत बघ, सगळ्यांना Kotya आहेत.
अरे लावू बघू, बाजूला लावू.
अरे जी जाल आलेली आहे. येतोय येतोय येतोय.
बघा मावरा सगळ्यांना आहे, म्हणजे सगळं वरिवाळात सगळ्यांना मावरा आहे बघा.
उठो मासा.
मोठा आहे, मोठा मासा. ओ पाटील
गजा पाटीले पाटीले.
हा बघ घोल आली बघ घोल.
हे बघ पाटील, हे बघ.
कुठं गजानन?
यो पाटील यो बघ आला बघ.
दादा.
Kotya आहे Kotya.
हे भरी बदला आला बघ दुसरा पण.
तर आपली बोट गेला, आपला मावरा गेला दुसऱ्या बोटीमध्ये, मावरा गेला मार्केटला आणि आपल्याला जायचं आहे आता. आपण चालत होता दुसरी जाळं काढायला, ते बघायला भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर बघितला आपला जाळांचा फाश्याचा मावरा कसा वाटला? मावरा यो आवडला? व्हिडिओ आवडली? जीप मध्ये त्यासाठी आलोय मी, कारण तुम्हाला मावरा मोठा मोठा मावरा दाखवायचा होता म्हणून आलोय.
आहे ना डब्बा आहे ना गोणी आपल्याकडे शेवटीला पहिली आपल्याकडे टप दे.
तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली फक्त कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय.
खराब आहे.